ठाणे आणि नवी मुंबईसह महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर अजूनही कायम असल्याचं पाहायला मिळत आहे आणि गेल्या 3 दिवसांपासून पावसाची रिपरिप अजूनही सुरूच आहे. पुणे घाट परिसरामध्ये रेड अलर्ट दिला गेलाय, तर इकडे कोकण आणि कोल्हापूर तसंच साताऱ्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट दिला गेल्याची माहिती आहे. 21 ऑगस्टपर्यंत अतिवृष्टी होईल, तर वादळाचा हवामान विभागानं इशारा सुद्धा दिलाय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सागर शिंदे आपल्या सोबत आहेत. सागर, आपण पाहतोय गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पावसाची रिपरिप अजूनही सुरूच आहे. कोणकोणत्या भागांमध्ये रेड अलर्ट आहे, कोणकोणत्या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे, नागरिकांना काय आवाहन केलं जात आहे?
नक्कीच या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि गेल्या 2 ते 3 दिवसापासून जोरदार पावसाची रिपरिप सुरू आहे. आपण जर मावळ तालुका लोणावळ्याची बात केली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून आपण जर पाहिलं मोठ्या प्रमाणात जो पाऊस आहे पावसाची पाऊस जोरात पाऊस या ठिकाणी रिपरिप पडत आहे. त्यामुळे खरं तर मावळ तालुक्यातील शेतकरी आहे किंवा शेतकरी मात्र आहे ते या ठिकाणी आनंदी दिसतात आहेत. खरं तर या ठिकाणी जी शेवटची लागवड होती किंवा शेवटचा पावसाचा जो वेळ होता तोच आता सुरू झालेला आहे आणि हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे खरं तर आता शेतकरी राजा मोठ्या प्रमाणात आनंदी आहे आणि दुसरीकडे लोणावळ्यातील पर्यटक व्यावसायिक देखील आनंदी असल्याचं पाहायला मिळतं.
हो, अगदी सागर, तुम्ही जिथे उभे आहात तिथे सुद्धा पाऊस जोरदार पडतोय, आवाज थोडासा कमी जास्त होतोय, पुन्हा एकदा जोडण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद, update घेत राहा.